Shinde गट बाजूला निघाला, पवार गट बाजूला निघाला, म्हणजे राष्ट्रवादी गट. आता हे दोन्ही गट बाजूला निघले, दोन पक्षाचे चार पक्ष झाले. निवडणुका आल्या, लोकसभेच्या जागा वाटप झालं. जागा वाटपानंतर सगळ्या घडामोडी झाल्या, कोणाला कुठून उमेदवारी द्यायची यावर तिढे कायम होते, पण शेवटी सगळं काही व्यवस्थित झालं असं म्हणता येईल. पण ज्या पद्धतीनं राजकीय भूमिका किंवा राजकीय समीकरणं बदलली, गणितं बदलली, ते पाहता जे काही आपल्या पक्षाला सोडून आले होते किंवा आपला पक्ष घेऊन आले होते अशांना कुठेतरी न्याय कमी मिळाला आहे का, अशी एक चर्चा सुरू व्हायला लागली. आता या चर्चेतून नेमकं साध्य काय झालंय किंवा यातून प्रतीत काय होतंय जर पाहायचं असेल तर शिंदे गटांना किती जागा मिळाल्या, अजितदादा पवार यांना किती जागा मिळाल्या, त्यांनी लढवलेल्या जागा आणि त्यांना मिळालेला कट्टर प्रतिस्पर्धी आणि याचा निकालावर होणारा परिणाम, हे सगळी समीकरणं पाहिली तर निश्चितच कुठे ना कुठे काहीतरी चुकीचं होतंय असं बोललं जातंय. नेमकं काय प्रकरण आणि जर समजा महायुतीच्या बाजूनं हा निकाल लागला नाही किंवा महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा जास्त जागा मिळाल्या, महायुतीला कमी जागा मिळाल्या, तर या संदर्भात असं समीकरण झाल्यानंतर नेमके हे दोन्ही पक्ष येणाऱ्या काळात काय करतील, त्यांची भूमिका काय असणार, हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, या दोघांचे राजकीय गणितं जर आपण पाहिली तर सोशल मीडियावर असेल किंवा बाकीच्या स्थानिक पातळीवरचे जे काही मुद्दे असतील या सगळ्यांचा एक आढावा जर घेतला किंवा जे काही प्रश्न विचारले गेले प्रसारमाध्यमाकडून सर्वसामान्य नागरिकांना, त्याचा जर आधार घेतला तर कुठंतरी ठाकरे आणि शरद पवार या दोघांना जास्त सहानुभूती मिळाली, शिंदे आणि अजितदादा यांना कमी सहानुभूती किंबहुना सहानुभूती नाही असं एक समीकरण दिसून आलं. अर्थात जेव्हा जागा वाटपाचा प्रश्न होता तेव्हा अजितदादा पवार यांना केवळ 3 ते 4 जागा मिळाल्या आणि या जागाही यातली एकही जागा अशी सांगता येत नाही आहे की ती 100% निवडून येऊ शकतं. आता बारामतीचा प्रश्न जर पाहिला तर बारामतीची जागा ही सुप्रिया सुळे यांच्याकडे जाताना दिसती अशी चर्चा आहे. आता अशा परिस्थितीत जर लोकसभेला ही गोष्ट असेल तर विधानसभेला वेगळी समीकरण असणार आहे. म्हणजे विधानसभेत आणखी एक दोन पक्ष म्हणजे राज ठाकरे तर सोबत येणार आहे असं सध्या तरी वातावरण दिसतंय. म्हणजे लोकसभेला कमी जागा होता म्हणून त्यांना जागा देण्यात आल्या नाही, पण विधानसभेला त्यांनाही जागा द्याव्या लागतील. अशा समीकरणात राष्ट्रवादीला किती जागा मिळतील, त्यातल्या त्यात जर आताच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे एकही सीट लागली नाही किंवा एखादी सीट लागली तरीही त्यांना मोठी किंमत मोजावी लागू शकते विधानसभेच्या वेळेस. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीची ताकद वाढलेली असेल आणि त्यांचे जे उमेदवार आहेत ते यांच्याबरोबर कट्टर प्रतिस्पर्धी असणारे आणि एक सकारात्मक वातावरणही महाविकास आघाडीच्या बाजूने असणार आहे. म्हणजेच जर असं सगळं झालं तर शिंदे म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे दोघंही आपापली वेगळी वाट निवडतील किंवा ज्या पक्षातून ते बाहेर निघाले, वेगळे झाले, त्याच पक्षात ते विलीन होतील, एकत्र येतील असे बोललं जात आहे. कारण ते एकत्र जर आले तर निश्चितच भाजपा एकटी पडेल. राज ठाकरे भाजपासोबत असले तरीही फारसा फरक पडणार नाही, कारण अर्थातच शिंदे सेना आणि ठाकरे सेना यांची शक्ती एक झालेली असेल, अजितदादा आणि शरद पवार एक झालेले असतील, त्यांची ताकद वाढलेली असेल. अर्थात ते त्यांना किती परत घेतात आणि काय समीकरणं असतात ही येणारी वेळच सांगेल. पण सध्या तरी असं दिसतंय की आता जसं राजकारण चालू आहे तसंच राजकारण येणाऱ्या काळातही चालू राहिलं, तसेच घडामोडी जर होत राहिल्या तर निश्चितच अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांना महायुतीतून बाहेर निघण्याशिवाय पर्याय उरणार नाही. कारण की आज किंवा काल परवाचा आपण जर देवेंद्र फडणवीस यांचं जर स्टेटमेंट पाहिलं तर ते म्हणाले विधानसभेत ही भारतीय जनता पक्ष मोठ्या भावाची भूमिका निभावेल. म्हणजे अर्थातच यातून असं कळतंय की देवेंद्र फडणवीस हे जास्तीत जास्त जागा विधानसभेतही त्यांच्याकडे घेणार आहे. अशा परिस्थितीत प्रत्येक ठिकाणी म्हणजे 48 ठिकाणी जागा वाटप करताना महायुतीत इतका गोंधळ झाला असला तर मग आपण विधानसभेच्या घडामोडी आणि जे काही नवीन नेते तयार होत आहे, फुटलेले नेते आहेत, बाजूला गेलेले नेते आहेत, जे निष्ठावंत नेते आहेत, या सगळ्यांना कसा न्याय द्यायचा आणि 3-4 पक्षात कशी विभागणी करायची हे सगळं कोडंच असणार आहे. आणि काही परिवर्तन झालं नाही महायुतीत येऊन किंवा काही मोठे हातात लागलं नाही त्यामुळे इथे परत जाऊ शकतात. एकंदरीतच या भूमिकेबद्दल, या दोन्ही पक्ष आणि त्यांच्या नेत्यांबद्दल काय वाटतं की ते खरंच परत जाऊ शकतील का, त्यांना खरंच परत घेतील का, आणि जर महायुतीला फारसं यश मिळालं नाही तर त्यांची भूमिका काय असणार आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.